नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. अंगापूरच्या मैदानात आज आपण आलो होतो. जबरदस्त असं मैदान झालं. आता ह्या बैलांनी जबरदस्त पळ करून गुलालाची मानकरी झाल्यात. दादांकडनं आपण एक छोटीशी त्यांची मुलाखत घेऊया. दादा नमस्ते.
नमस्कार.
दादा, काय तुमचा परिचय सांगा मला.
परिचय माझं गाव वाटेगाव, नाव प्रथमेश.
हम्म. बैलाचं नाव काय आपल्या?
बादल.
बादल. गाडी कशी पळाली आत्ता?
गाडी चांगली पळाली, एक नंबर तासावून होती फायनल कडून, चांगली पळाली.
आत्ता सेमी फायनलला एवढा भरपूर सारा पाऊस पडलेला, त्यातनं पण बैलांनी पळून असा जबरदस्त पळ करून गुलाल घेतलाय.
हो. हो, त्या
काय वाटतंय तुम्हाला नेमकं?
हो, चिखल असून सुद्धा बैल आपली सरळ आली वर. चांगला लय चिखल होता एक नंबर फाटीला, तरी पण आपली गाडी चांगली पळाली एक नंबर तासावर.
कारण का हो सगळी म्हणजे टॉपची बैल पण ज्या फाटीतनं जास्त पळू शकली नाही त्या फाटीत पळून तुम्ही आज गुलाल मिळवलाय.
हो
काय भावना आहे तुमच्या नेमकं?
हो हो गाडी पळाली चांगली आपली, एक टाक गाडी पळाली चांगली.
आपल्या ह्या बैलाबरोबर दुसरा बैल हा पळलाय, त्याचं नाव काय दादा?
हो, गलास.
गलास.
हो, शिरसोडी, शिरसवस्ती, शिरसवस्ती.
हा कुठल्या गावचा तो बैल आहे? शिरसवडी, शिरसवस्ती. आणि आपल्या आज कसं काय पायऱ्याचं नियोजन वगैरे कसं काय झालेलं दादा?
पायरा तीन आठ गाडी पळते सलग, तीन आठ गाडी राहिली गुलाला सलग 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 सलग.
तीन तीन अड्डे सलग गुलालात राहिली.
हो, तीन आठ हाईच गाडी.
सेमीला गाडी कशी काय पळालेली, काय वाटतंय?
सीमेला गाडी पाहिली होती चांगली.
आणि आपला जो बैल आहे ह्यो कुठल्या खांदी जास्त स्पीड वगैरे?
दुई खांदी बाहेरनं कुठनं पण येऊ, कुठनं पण येऊ दे, कुठनं
बाहेरनं दुई खांदी कुठनं पण येऊ द्या. आणि तो आपला बैल
त्यो दुई खांदीच आहे.
तो पण दुई खांदी, म्हणजे गाडी कुठनं पण लागू द्या, काय विषय नाहीये.
हो हो, कुठनं पण येऊ. हो
आणि आता हा सलग तिसरा सलग तिसरा गुलाल गलासनं आज गुलाल घेतलाय, म्हणजे या जोडीनं सलग तिसरा गुलाल घेतलाय.
हो, सलग ते.
तिसरा मैदान आहे, हॅट्रिक केली.
हॅट्रिक केली, हॅट्रिक. काय वाटतंय, काय भावना आहे तुमच्या?
आनंद वाटतोय. आज तिसरा मैदान आहे, गाडी मार नाही खात. अशी किती असू द्या गट शिमी गाडी असं भांग देते जाते, खालनं कशी सुटू द्या गाडीच काय.
आणि आजचं मैदान कसं झालं तुमच्या दृष्टीतनं, कसं काय गाडी पळाली? कारण का आजच्या पाट्या होत्या ह्या सगळ्या चिखलाच्या होत्या, कारण का पाऊस आत्ताच पडून गेलेला, पळणं एकदम कठीण होतं. कशा कशा प्रकारची गाडी पळाली?
हो, एक नंबर तासात पाणी इतकं मोर आहे की आम्ही पळवणारच नव्हतो, पण समजा निर्णय मोर आम्ही पळवली गाडी.
बरोबर. क क कमिटीनं सांगितलेलं की बाबा ज्यांना पळवायचं किंवा मेजॉरिटी, तर मेजॉरिटी लोक म्हणाली पळायची.
हो
कारण का कसं असतं, ही लाख मोलाची आपली बैल असतात, शेवटी बैलावरती जीव असतो आपला, त्याला दुखापत काय होऊ नाही ही इच्छा असती, पण नशीब एवढं चांगलं की चांगली फाटी लागली आणि गाडी पण चांगली पळाली.
हो, चांगली चांगली पळाली गाडी.
तर मित्रांनो बघू शकता आपल्या बैलाचं नाव बादल आणि गालास. हा जबरदस्त पळ करून आता गुलालाची मानकरी झाली. भावांनो, ही जी जोडी आहे ही एकदम जबरदस्त जोडी आहे बरं का. हा बादल आणि हा गलास. आता ह्यांचं नाव तुम्ही काही दिवसांपूर्वी अगोदर ऐकलंच होतं, त्यांनी धुमाकूळच घातलेला.
हो
म्हणजे आपले दिलीप ड्रायव्हर यांनी जो पराक्रम केला होता, म्हणजेच की आता बैलांनी पण केला तो पराक्रम ह्या दोघांनी केला होता.
हो.
ही जबरदस्त जोडी कायमच म्हणजे नंबरात असते, ही जोडी नंबरातली जोडी आहे. आणि आज पण अंगापूरच्या मैदानात ही जोडीने एक नंबर केलाय. म्हणजे कुठंतरी बरं वाटलं की आता चार पाच दिवसापूर्वी मी फक्त त्यांना ह्याच्यातच बघितलं, व्हिडिओत बघितलं, आणि आज प्रत्यक्षात बघतोय, म्हणून मला असं वाटतं की आपण धन्यच झालो की ही जोडी आपल्याला पाहायला भेटली.
गलास आणि बादल.
हो.
दादा, दो दोघं पण दोन्ही खाली पाळतात ना?
हो, दुई खांदी.
स्पीड विषयी काय सांगाल, कशी आहेत सुट्टीला वगैरे कशी काय ती?
सुट्टीला एकदम शानी बैल आहेत. कशी जरी सुटली, दोन ओढ्या मागणं जरी सुट्टीला गाडी सुटली तर पुढं गाडी कव्हर होते, कारण ह्या गाडीला पुढंच पुढं स्पीड लागते.
एकदम शानी. बादलला तुम्ही जास्त करून कुठल्या साईडने झुकता?
तसं काय नाही, कुठनं पण येऊ दे, कुठनं पण येऊ दे, काय टेन्शन नाही बैलाचं.
गाडी कुठनं पण येऊ दे, म्हणजे दोन्ही खांदी प- पळतो ह्यो.
दोन्ही खांदी, दोन्ही खांदी.
आणि ह्यो गलास आपला तो पण दोन्ही खांदी. तर मित्रांनो बघू शकता, जी बैलगाडी शर्यत क्षेत्रात पाहिजे की दोन्ही पण जर बैल दोन्ही दुई खांदी असेल आतनं बाहेरनं कुठनं पण,
हो, दुई खांदी. हो, टेन्शनच नाही. कुठनं जरी आली तर भीती नाही मनात की बाबा कशी हाणायची काय.
म्हणजे मनात काय भीतीच नाही.
हो,
आणि आज आपले ड्रायव्हर कोण होते दादा?
दिलीप ड्रायव्हर शिरसवस्ती.
दिलीप ड्रायव्हरच होते.
हो, दिलीप ड्रायव्हर.
मग तर काय विशेष नाही, सगळ्यात अनुभवी नावाजलेले नामांकित असे आपले दिलीप ड्रायव्हर यांनीच ही गाडी आजची मारली.
हो.
आणि आता म्हणाय गेलं तर गा- घरात घरातलाच त्यांच्या बैल.
हो.
कसं काय तुम्ही काय आता अं, भरपूर सारे बैलगाडा मालक असतात दादा, गुलालापासून वंचित असतात, तुम्ही काय सांगाल त्यांच्यासाठी, काय संदेश द्याल, काय सांगाल त्यांना?
हो. अनुभवी ड्रायव्हर आहे ती, जास्त दिवसाचा ड्रायव्हर आहे ती, त्यासने अनुभव आहे चांगला. आणि ड्रायव्हर असं आहेत की जिथं पाय ठेवल तिथं गुलाल थोडाफार होईना का लागणार. हो.
लागणारच लागणारच नक्की. आता लोकांचं कसं असतं, अं, जेवढे सामान्य बैलगाडा मालक आहेत त्यांचं एकच ध्येय असतं की बाबा बैलानं गुलाल घ्यावा.
हो.
तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल की बैलांचं कशा प्रकारची निगा राखा किंवा काय करा कशा?
निगा म्हणजे हार पचली पाहिजे माणसासनी. हार आली तरी खचून जायचं नाही, कष्ट करत राहायचं, तेव्हा तर कुठं गुलाल भेटेल.
नाही.
हार आली म्हणून आपण खचलं तर मग पुढं गुलाल नाही भेटणार.
तर दादांनी सगळ्यात खूप महत्वाची गोष्ट आता सांगितली, भलं हार पत्करावी लागली तरी खचून जायचं नाही, आपल्या बैलांवरती आपला विश्वास आहे आणि आपली बैल कायम म्हणजे भविष्यात आपलं नाव हे करणार, फक्त बैलांवरती विश्वास आणि स्वतः खचायचं नाही, गप बसायचं नाही.
हो, नाही खचून जायचं. हो. हो. हो, खचायचं नाही. हा,
तर हे मूर्तिमंत उदाहरण आहे, बघू शकता आपण, जबरदस्त महाराष्ट्र गाजवणारी जोडी बादल आणि गालास नामांकित जोडीची आपल्याला म्हणजे बाईट घ्यायला भेटली, आम्ही आमचं भाग्यच मानतो ब- बघायला भेटली. तर दादा तुम्हाला अं, पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.